Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सराईत गुन्हेगाराला खाकीचा दणका, विजापूर नाका पोलिसांनी 3 तासात ठोकल्या बेड्या. 20 दिवसापूर्वी जेलमधून सुटलेला कल्याण आणि नवी मुंबईचा सराईत गुन्हेगार शनिवारी किंवा रविवारी सोलापुरात यायचा अन बंद घराची रेकी करून भरदिवसा घरफोडी करून तो पसार व्हायचा. एकाच दिवशी सुमारे 4 ते 5 घरे फोडणाऱ्या या आरोपीला पोलिसांच्या तिसऱ्या नजरेने हेरलेच अन हा आरोपी विजापूर नाका डीबी पथकाच्या जाळ्यात अडकला. सॅमसन रुबिन डॅनियल, वय 25, राहणार Baturkarpada, quality company, Daniel house, room number 5, Kalyan पश्चिम, जिल्हा ठाणे या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी 3 तासात अटक करून चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत. विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीतील दाखल असलेल्या घरफोडीच्या घटनास्थळावरील CCTV फुटेजच्या सहाय्याने व तांत्रिक माहितीच्या आधारे सोलापूर रेल्वे स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड आणि त्यांच्या पथकाने सोलापूर रेल्वे स्टेशन येथे सापळा रचून सराईत गुन्हेगार सॅमसंग डॅनियल याला मोठ्या शिताफीने अटक केली आहे व त्याच्याकडून 27,680 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही विशेष कामगिरी पोलीस आयुक्त यमराज कुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, समाधान मारकड, गणेश शिर्के, हुसेन शेख, सचिन हार, संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, सद्दाम आबादीराजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, हरिकृष्ण चोरमुले यांनी केली आहे.